मालिका आणि चित्रपट याबरोबर नाटकामध्ये देखील प्रॉमिनंटली काम करणारे एक कलाकार आहेत अतुल महाजन. आज आपल्याला ते भेटले आहेत, निमित्त आहे bhumika या नाटकाचं. जाणून घ्या त्यांच्याकडून त्यांची bhumika नाटकातली आणि अदरवाईज मालिका ज्या आहेत त्या त्यांनी अभिनय केलेल्या ज्या मालिका आहेत त्याची खासियत अशी आहे की त्या टी आर पी एकला रन करतात. त्याचं सिक्रेट जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ते कितपत आपल्याशी बोलतात ते पण आपण बघूया. आणि welcome to ScreenGrafia. पहिलं तर bhumika या नाटकाबद्दल काय सांगाल?
Thank you. bhumika आहे म्हणजे आज आजकालच्या सगळ्यांना कनेक्ट होणारं नाटक आहे. विषय आत्ताच आहे आणि अ, या नाटकातून आम्ही काहीतरी एक विचार देण्याचा प्रयत्न करतोय अ, प्रेक्षकांना. तुम्ही जेव्हा हे नाटक बघायला थिएटरमध्ये याल तेव्हा तुम्हाला कळेल. म्हणजे आमची मेहनत पण आहेच, पण आमच्या लेखक म्हणजे आमच्या क्षितिज पटवर्धन जे लेखक आहेत त्यांनी एक एवढं अप्रतिम नाटक लिहिलेलं आहे आणि ते चंदू सरांनी एवढं उत्तम बसवलंय की त्याचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला थिएटरमध्ये आल्यावर कळेल.
आणि तुमची जी एक बैठक बसलेली आहे म्हणजे चंदू सर आहे, सचिन आहे, समीर आहे, अतिशय उत्तम बैठक आहे.
हम्म.
तर तुम्ही लकी म्हणायचं कारण की तुमच्या प्रत्येक चित्रपट, नाटक आणि वेबसिरीजमध्ये अशाच काहीतरी बैठका असतात.
अ, नाही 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 ही ही स्वामींची कृपा आहे.
त्या जाणीवपूर्वक तुम्ही ते शोधता आणि मगच काम करता.
<laughs> मी मी खरंच सांगतो, मी काय असं अशी फार फार मेहनत करत नाही, पण जे काय मिळतं ते स्वामींच्या कृपेने मिळतं असं मी मानतो. तर तसं ते त्या कृपेने अं, तुम्हाला ते येतं, तसं ते माझ्याकडे येत आहे. चंदू सरांचं पण असंच कोणीतरी त्यांना माझं नाव सजेस्ट केलं. चंदू सरांचा आणि माझा काही परिचय नव्हता, मान्य करायला काहीच हरकत नाही. मला इच्छा होती त्यांच्याबरोबर काम करायची, त्यांची इच्छा नव्हती ना, पण त्यांची पण इच्छा व्हायला हवी.
हा हा.
त्यांना माझं नाव कोणीतरी या भूमिकेसाठी सजेस्ट केलं, मग मी त्यांना भेटलो. त्याच्यानंतर ते आमचं रिडिंग झालं, त्यांना ते आवडलं, मग ते म्हणाले आपण करूया का. पण ते मगाशी मी म्हटलं तसंच परत मध्ये माझी सिरियलच्या शूटिंगमुळे मला आठ दहा दिवस तालिमीला येताच आलं नाही. आणि मग मी म्हटलं गेला आपली संधी. पण नाही, चंदू सर मला म्हणाले नाही नाही, तू काय ते तुझं काम सगळं संपव आणि एकदा इकडे ये. मग मी आल्यावर परत असं झालं की नाट बाकीचं नाटक सगळं सेट झालं होतं आणि माझी भूमिका मग तशीच राहिली होती. कारण ते तो तोपर्यंत चंदू सर बिचारे करून ते हे करत होते, रिहर्सल्स करत होते. आणि मी म्हटलं आणि माझा कॉन्फिडन्सच गेला, त्यामुळे मला कॉन्फिडन्स येईना. तर ते मला रोज मला समजवायचे, माझ्याकडून ते करून घ्यायचे आणि मला आणि सगळं झाल्यावर मला परत सांगायचे, अरे तू तू नको हे करू, तू तुझ्याकडून होणार आहे ते, तू करणार आहेस, तू फक्त असं जरा कॉन्फिडन्सने करायला सुरुवात कर, तू हे कर, कॉन्फिडन्स दाखव. आणि ते समहाऊ झालं. म्हणजे ते, ते ह्या नाट या नाटकातली माझी जी काही भूमिका आहे आणि जे जे काही ते येणार आहे ते सगळं चंदू सरांचं क्रेडिट आहे.
बरं, तुम्ही आता अनेकदा म्हणाला की स्वामी, स्वामींची मर्जी, स्वामींची इच्छा, स्वामींचा आशीर्वाद.
हम्म. हो
खूप स्वामी भक्त वाटता तुम्ही.
हो, आहेत आहेत.
काही प्रचिती?
प्रचिती असं नाही, छोट्या छोट्या गोष्टीत येतच असते प्रचिती, ते काय सांगण्यासारखं असतं का. स्वामींचं आपल्याकडे लक्ष आहे हेच आपल्यासाठी खूप आहे.
मोठी गोष्ट आहे.
अ, बरं, एक मला सांगा की म्हणजे अ, नाटकात जर तुमचा हा जो सेटअप आहे bhumika नाटकाबद्दल बोलायचं तर सगळे नाटकातले एकदम अ, माहीर असे कलाकार आहेत, पण अशा वेळेला कधीतरी दडपण वाटतं का अशा लोकांना काम?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण मुळात सचिन खेडेकर यांच्यासोबत म्हणजे एवढी वर्ष आम्ही त्यांना बघतोय, म्हणजे नाटकामध्ये बघतोय, सिनेमांमध्ये बघतोय, आणि एवढा मोठा कलाकार आहे. आणि म्हणजे मी माझं वय जरी मोठं असलं तरी रंगभूमीवर काम करण्याचं आणि याचं त्यांच्या एवढं नाहीये. जरी मी वयाने वय वय वयात कदाचित त्यांच्या आणि माझ्या वयात काही फार फरक नाहीये, पण माझं ऍक्टर म्हणून एवढं हे नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे, ते दडपण होतंच की एवढ्या मोठ्या माणसाबरोबर काम करणार, मग तो त्या ते कसे आम्हाला सांभाळून घेणार, नाही का?
हम्म.
म्हणजे आपल्याला काहीच अंदाज नसतो ना. बरं, पण नाही, तसं नाही काहीच, तो, तो अनुभवच नाही. आणि मी या बाबतीत खरंच लकी आहे. म्हणजे मी खरंच सांगतो, मी मगाशी जे स्वामींचं, मी खरंच लकी आहे. मी सगळ्या बऱ्याच मोठ्या लोक मोठ्या कलाकारांकडे कलाकारांबरोबर मी काम केलं, पण मला हा अनुभव कधी झाला नाही. मी लोकांकडून ऐकतो की हा ॲटिट्यूड दाखवतो, अमुक याचा ॲटिट्यूड. मला मला पर्सनली अनुभव अजून कोणाचाही नाही की ज्यांनी ज्यांनी फार ॲटिट्यूड दाखवलाय किंवा असं कधीही नाही. म्हणून प्रत्येक कलाकाराने मी त्यांच्याबरोबर काम करताना सांभाळून गेलो. म्हणजे त्याच्या अतुल परचुरे पण आला, ऋषिकेश जोशी, अतुल परचुरेची आठवण आली आता, तो आला, ऋषिकेश जोशी आला, दिलीप प्रभावळकर आले, अशी खूप अजय पुरकर, अशा सगळ्या कलाकारांवर मला मुक्ता बर्वे, कधीही मी कुणाच्या ॲटिट्यूडने आणि आता तसं तसंच मला सचिन सरांबरोबर काम करताना अनुभव आला की नाही, पहिल्या दिवसापासून ते आमच्याबरोबर फ्रेंडली होते, आम्हाला सांभाळून घेत होते आणि खूप छान. आणि नंतर तर आमचं काही ते युनिटच सहा जणांचं छान तयार झालंय, मस्त एक्सपिरियन्स खूप छान होता.
तुम्ही म्हणाल की म्हणजे सचिनजी जेवढा कार- कारकिर्दीचा अनुभव आहे तेवढा तुम्हाला नाही, तर तुमच्या करिअरची सुरुवात लेट झाली का आणि अभिनयमध्ये येण्यापूर्वी काय करत होता आपण?
नाही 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 माझ्या करिअरची सुरुवात लेट नाही झाली. मी करिअरची सुरुवात मी मी कोकणातून मुंबईत आलो. माझं शिक्षण सर्व कोकणात झालं आणि मी कोकणात म्हणजे मी शाळेत वयाच्या मी मी शाळेत पाचवीत असल्यापासून मी रंगभूमीवर काम करतो. पण मी मुंबईत एटी सेव्हन मध्ये जेव्हा मी ग्रॅज्युएशन नंतर मुंबईत आलो, त्याच्यानंतर मी चार पाच वर्ष अमॅच्युअर थिएटर केलं आणि त्याच्यानंतर माझ्या काही पर्सनल प्रॉब्लेममुळे मी पुढची पंधरा वर्ष मी थिएटर वगैरे काहीच केलं नाही.
ओके.
आणि ते मी डायरेक्ट दोन हजार सहा मध्ये वगैरे हे भाऊ डोकं नको खाऊ, जे अतुल परचुरे, ऋषिकेश जोशी वगैरे कलाकार होते, त्यांच्याबरोबर मी पहिलं नाटक केलं हे भाऊ डोकं नको खाऊ. त्याच्यानंतर परत माझ्या करिअरमध्ये ब्रेक आला आणि मग दोन हजार पंधरा पासून मी खऱ्या अर्थाने फुल टाइम हे सुरू केलं आणि मला तेव्हा पहिलं नाटक मिळालं ते रत्नाकर मतकरींचं इंदिरा.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग माझं ते हळूहळू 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 सगळं, त्यामुळे मी वया वयाचा आणि मी तसा एक्सपिरियन्स गोळा केला तर होईल, पण तो गोळाबरीच केलेला एक्सपिरियन्स आहे, त्याला असं ठोस नाहीये की त्यांनी जसं केलंय, कर्तृत्व दाखवलं तसं नाहीये ना ते.
त्यामुळे ठीक आहे, आपण आहे ते आहे.
आणखीन एक जिव्हाळ्याचा प्रश्न. आम्हाला माहिती तुमचे डायलॉग, तुमचं कॅरेक्टर स्केचेस लेखक लिहितात, पण तुम्ही अं, ठरलं तर मग मध्ये त्या दोन कॅरेक्टर जे आहेत, अर्जुन आणि सायली बरोबर, इतके कुसकेपणे का वागता आणि का समजूतदारी नाही दाखवली?
हो. हम्म. ते ते मी नाही, ते त्याचं उत्तर लेखकच देणार, मी नाही देऊ शकत. आम नाही नाही मी मी कसं सांगणार?
पण एक हा, ते म्हणजे लेखकाचंच आहे, पण एक बाबा म्हणून तुम्हाला त्या दोन कॅरेक्टरमध्ये काय वाटतं की त्यांनी का असं केलं आणि तुम्ही बाबाचं कॅरेक्टर जे आहे त्याच्यामध्ये असं काही करता आलं असतं का की त्या दोन्ही मुलांना समजून घेता आलं असतं?
नाही, मला मी लिहिलं असतं किंवा मी अप्रूव्ह केलं असतं तर मी काही वेगळं केलं असतं कदाचित. पण मी मी नाही ना त्याचा लेखक, मी ठरवणारा माणूस नाहीये. मी ठरवणार, माझ्याकडे तो डिसिजन नाही. त्यामुळे मला कलाकार म्हणून माझ्या लिमिटेशन्स आहेत. माझ्याकडे जी स्क्रिप्ट येईल तीच मला करायला हवी आणि ती लोकांना पटेल अशीच करायला हवी. त्यामुळे तेवढंच काम करतो आम्ही, बाकी आपण आम्ही डोकं लावतच नाही कधी.
पण तुम्हाला फॅन फॉलोइंग जर भेटत असेल, ते विचारत नाही का तुम्हाला ह्याच बद्दल ठरलं तर मध्ये?
विचारतात असतात फॅन्स. बघा, प्रत्येकाला सगळ्यांना सगळ्या गोष्टी आवडतातच असं नाही ना. मला मला एखादी गोष्ट खूप अप्रतिम, एखादी फिल्म मला खूप आवडते, त्यातलं कॅरेक्टर मला अप्रतिम वाटतं, ते तुम्हाला आवडेलच असं नाही ना. प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळा असतो. आणि हे आपण आपण अशा इंडस्ट्रीत काम करतो तर या गोष्टीची तयारी ठेवायलाच लागते. एखादा तुमचं कौतुक करणार, दुसरा तुमच्यावर टीका करणार, ते होणारच.
आता प्रॉमिनंटली म्हणजे जी मालिका आहे ती फार टॉपवर आहे, टी आर पी नंबर वन मध्ये, तर तुम्ही त्या मालिकेचे एक सदस्य आहात, तर त्या मालिकेच्या यशाचं रहस्य काय वाटतं आपल्याला?
हम्म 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 बरोबर. त्या मालिकेचं सगळ्यात त्या मालिकेचं यशाचं ती स्टोरी जी आहे ना, ती कमाल आहे त्या त्या मालिकेची. आणि ती स्टोरी कमाल आहे. आणि आमचं युनिट जे आहे ना, जे असं जेल झालंय ना मस्त, त्यामुळे तो ते दिसतं ना स्क्रीनवर. तुम्ही जेव्हा दिस तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला ते दिसतं ना, कुटुंब किंवा त्यातले कलाकारांचे सगळं जे जेल ते खरंच आहे. आमच्या मा मालिकेत मालिकेत एवढं चांगलं वातावरण आहे ना सेटवर, मी एवढं चांगलं वातावरण कधीच बघितलं नव्हतं सेटवर. एवढं एवढं चांगलं वातावरण आहे की सगळे कलाकार एकमेकांना सांभाळून घेतात, एकमेकांबरोबर खूप छान मैत्रीचे संबंध ठेवले, ते, ते, ते सगळं तुम्हाला दिसतं ना, आणि त्याचा तो इफेक्ट दिसतो मालिकेत.
bhumika हे नाटक आहेच, मा- पुढच्या आठवड्यापासून सुरू होत आहे.
हम्म. हो, याच आठवड्यापासून.
ठरलं तर मग हे मालिका, अच्छा, याच याच हां बरोबर.
हा, शुक्रवारी ना. हा.
तर ठरलं तर मग ही मालिका आहे, आ, bhumika हे नाटक आहे, याखेरीज काय करत आहात आपण?
हम्म. सध्या तरी काहीच नाही. आता हे सगळं मार्गी लागू दे मग बघू. कारण अं, एक सिरियल, एक नाटक आणि हे सगळं मॅनेज करणं एवढं सोपं नाहीये. आपली ही माणसं आमची आहेत, आमची सिरियलवाले पण सांभाळून घेतील, नाटकाचा एकदा तारखा त्यांना देईल, पण ते ते मॅनेज करणं तेवढं सोपं नसतं. त्यात आणखी वाढवून ठेवायचं म्हणजे आपल्या डोक्याला पण त्रास, त्यांच्या डोक्याला पण त्रास, नकोच, एवढं नकोच. बस आहे तेवढं माणसाने खुश राहावं. मी या या प्रवृत्तीचा माणूस आहे, उगाच आपलं मिळतंय म्हणून मागे लागा लागा, या प्रवृत्तीचा माणूसच नाहीये.
Thank you so much.
Thank you.